नवऱ्याचा भावास असा 12 वाजता घरी जाऊन झोपलेला, आम्ही झोपले भर मांडवान. काय ते इकडे काकण बांधायला येतले. सिटेलोनचा प्लेअर आहे ना म्हणून अंगावर भरलाय नाही.
वाटाचे कोणी नका मारते ना वाटाचे आणि लय घाम काढले असे नुसता पायच लॉक होतो.
हा का?
आता दुसरे तर आले आपण
बोटा कशी फिरत होती?
अशी फिरत बघ.
तुझ्या खाली पोरतं बरं जमत नाही का कामा. यो फोटोग्राफर झाले काही समजत नाही.
गाईज, बघू शकता काकण बांधायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
ए, काय जमल का? दोन तीन पिशव्या ना डायरेक्ट मागे जाऊन दे, दोन तीन पाकिटा.
झाला ना सगळा झाला. गावात दिला ना डबा घेऊन जा फक्त आपल्या अड्ड्यावर.
आहेर लिहा, पण तिथला अर्धा कापड मी झाला, पाकिट पूर्ण लिहा त्यामधला हा का. पाकिट 500 तर 500 लिहा आणि लिहा 200 पाकिटामधले.
ते आमच्या वय आता हे बघ, याच्या 250 मी 200 पण सांगू शकतो.
असं काही करू नका तुम्ही. आता 250 आता 250 लिहा ते, 200 ना सांगू ते.
मी 200 पण सांगू शकतो.
आणि हे आमचे रायटर भूषण भुईर हे आता नवीन दिसतात मला ते, आता आताच कधी उतारले दिसतात तेवढे या मैदानामध्ये, क्षेत्रामध्ये. त्यांच्या आयुष हरट पाकिट बरोबर फाडा रे बाबा, नाही नोट फारायला रे. आता आया टाकायला आले ती आमची यश.
जस्ट करवली. हिला लय भूक लागली. आयर तर आयर टाकला नाही, फक्त जेवायला आली. चार टाइम जेवली. ए वहिनी, किती टाइम जेवली? वहिनी, किती टाइम जेवली? किती टाइम जेवली? जेवली तीन टाइम झाले ना आता. चावला बसून ना. मग काल नाही घरी पण याला काय तेलू ना. नाही, नाही, असं नसतं. हे आयर चोराला धंद्याने अख्खं. आयर चोराला धंद्याने आयर. अख्खं चोर आणतो तर मास चोर आहेत. हे बघ कसं लाईनी बसलाय डायरेक्ट चोराला. एकाच्या हातातले एकाच्या डायरेक्ट घरी. नवरा नांदायला बसलेला आहे. पॅन्ट मस्ती करते. यावी निस्ती मध्ये नाही कॅमेऱ्याचे. ही चोर लोका. निस्ता असतं बाई. त्याला असं आले का कधी बायको घरी येत. अख्खी रात काल व्हिडिओ कॉल होता यो. आलं जाऊन झालेले आता.
कापा लागले भाई, कापा लागले. सगळी जेवून झाली पण आयरवाली जेवली नाही. फुल मेहनत चालू आहे. पैसा नाही जमा केले.
काय बोलतो आता डायरेक्ट
हिसाब किताब चालू आहे.
नाही पण काहीतरी स्पेशल असेल बोलावला.
अयो, तुम्हाला मटन आहे ना डायरेक्ट? बकऱ्याचा मटन आहे.
खरंच आहे का नक्की सांग.
करात ना बाबा, डालमुंडी, बकऱ्याचा मटन,
देशील वांगी ना बटाटी मला. नाही रे आयुष.
वजरी डाल पण आहे की?
मला तर उपास आहे आज.
काय आहे?
कडक उपास आहे.
कोणी ऐकला?
आई पकड तू पाकिट पकड जरा.
अरे बाबा घेऊन पिऊन जाशील ना, पकडायला ना घेऊन जाशील ना डायरेक्ट. बाबा नुसता मुश्किल आहे. आणि आमचा नवरा नवरा त्याची आऊत झाली साप कान्या कान्या आमचे राजा कान्याला आणले त्याला.
बंद करा ना, बंद करा ना, 5 वाजले, बंद करा ना.
आज आज नाही बंद होणार आज.
आज सकाळी डायरेक्ट आतमन घेऊ ना.
7 वाजून
एनर्जी येते.
हा?
हा नील ना.
काय?
एनर्जी आहे कुठून एवढी?
अरे
डेंजर नाचता तुम्ही बाबा.
ओझरा आजच आहे ना.
आधा झाला ना.
नवीन नवीन ताकद किती आहे?
मला जरा
वासरांना ताकद असत, बैलांना जरी ताकद नाही तेवढा वासरू बारीक असत. ह्यो नुसतं लपरात मारतो लोकांचे.
टाइमपास काढ ना.
फुकाट भेटला काय?
की चुत्या गंग आता आले गाडी घेऊन अर्धा तास.
याला जमत नाही, नुसतं पाणी मारायचं काम करतं फक्त.
ती तयारी करून निघले ना, नाही भारी, पण मागे पाणी बघा.
गाडी तर गाडी नाही.
गाडी आहे पण पब्लिक जास्त झाले.
हॅलो. नवरदेव, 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 नवरदेव.
झाला बाबा लगीन, पाऊस यायच्या आधी.
ती यांना आईस्क्रीम येते कधी? ही पेटाऱ्यांची पहिलेच घ्यायला म्हणाले, मला आणले का रे मला?
तुला ना भावासाठी काय पण ना.
शाबास. यांनी खाली निघत तरी डबल पाहिजे झाला.
यो जाधवांचा.
हे बघ, यो मेन आहे. बरोबर आहे का? बरोबर आहे का रे?
हे ते दादाला सांग परत.
आईस्क्रीम खाल्लं तरी परत परत घेतले.
सेकंड. ही तुझी वाली दाखव ना, ही तुझी वाली.
मी खाणारच नाही, ती तुला घेतली त्याने सांगत.
मी बस एक म्हणा.
नाही, मेन करावं अंगावर बदली सांगते, घेऊन ठेव बोलतो, मी खान नंतर बोलतोय. ही अशी चालाकी यांची.
हे धंदा बंद कर.
एकच आहे पेटानंतर पण अंगावर भरले.
बघू शकता, जेवण भरवाभरवीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तयारी करून झाली. नवरदेवाची इच्छा नाही जेवायची. ते समज नाही काय ते बोलते, शाकाहारी नको, शाकाहारी नको बोलते, मला मटण पाहिजे. उलट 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 येतात म्हणून जेवण नाही पाहिजे. सरवली फक्त मागची.
आमची गरिबी.
काय ढेंगाण पेटायला पाहिजे. तीन वेळा हात नको लावू हे. आमच्याकडे येतील असं उरं, आमच्याकडे उरं येतील असं उरं.
ही बघा कशी आमची इरी पोरं आहे ना, फक्त नाचायला पाहिजे. अच्छा.
लेकिन एक सेकंड।
हेमंत आराटे यांचा आगामी बद्दल आदत वासरू बघा कसा भगत होईल 100% मोठा झाल्यावर. बाईने नादच केला. शी होती मनातली धरली दारात बोलत प्रेमची डिंपल. नाव याचा कार्यक्रम चालू आलेला.
अरे थांब ना, ते मुलगी गोंगाट आहे. शांत. ए शांता, गप ना जरा. अरे थांब ना, तुम्ही पण.
अंड्यावर अंडे सात, त्यावर ठेवले परात.
हॅलो, माईक चेक. एवढा मोठा आवाज यायला माईकला तरी तो आवाज येईल या. फोन कशी बोलतो? ना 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 ना, बरं आहे का? तब्येत कशी आहे? मग तेव्हा कशी बोलतो बरं? हा, आलं नाही नाना, कसं आहे तब्येत?
बादल अगं बोल ना, पण ये ना, किती टाइम, एक नाव घ्यायला.
जायचं नाही घरात? ए बाबा.
ये जा ना, वाजवा, जा, जा वाजवा.
चला बाबा, चला.
चला वाजवा. काय माईक मध्ये बोलायचा?
अंड्यावर अंडे सात, त्यावर ठेवले परात, प्रेमरावांचे नाव घेते, मम्मी येऊ काय घरात?
दीदी जर सकाळी रागावली तर भारी पडेल. हे तुला माहिती आहे हा.
नाच करते दुनिया सारी, डिंपल माझी लय भारी.
पूर्ण लग्नामध्ये फर्स्ट टाइम काम केले नीलने काहीतरी. नाही तर काय सांगला का, मी नाही करत, मला नाही जमणार, या नाही जमणार. पहिल्यांदा काय काम केलं अख्खे लग्न. रांधायला याचा काय करायचा तर नुसती जाव्या टेस्टिंग करायला येते. ए रेखंडी, रेखंडी, मीठ टाका ना, या टाका ना, त्या टाका. रांधायला याचा काय करायचं, धोपा करायचा या असं या रांधायला लागतं आम्हाला. मीना आंटी बरोबर टायमावाले पलाली लगे. जाम टेन्शन मध्ये आहे. काय बोलतो, शाकाहारी गेले जेवायला, मी नाही जेवत बोलतो, वरून भात या. लई टेन्शन मध्ये आहे. अंगावर पडले पेटाऱ्यांचं एकच आहे, जेवण्या जेवण्या.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.